मी प्रत्येकाला सांगित होतो आपल्या गावात बालवाडी व्हायला हवी.
माया हवीच नाही.
तू कशाला चेपून सांगतो अजून? मी सगळ्यांना सांगित होतो आपल्या गावात बालवाडी व्हायला हवी. म्हटलं आपल्या गावात बालवाडी नसेल तर आपली पोरा आंब फुटलं असतं मेले,
हं.
खाली पडला असतात ना. काय कंडिशन तुझी? ए तुला काल म्हटलं काय झालेलं इकडं बघ.
हं.
शिस्तीत भासना घालायची हा.
होय होय बा, ऑटोला होणार आता सगळे.
भाई
कुठ कुठं होता?
भाई तुम्ही आपले
आपली नको, आपलीवरच नांगोबा बसलेला आहे त्याचा. तुला काल काय सांगितलं? आपल्या गावात बालवाडीचं उच्चाटन कोणी दारू खाऊन यायचा नाही बोललो. तुला मी काल काय सांगितलं? आपल्या गावात बालवाडीचं काय बापू सुंदर्याला टाटा करतोय तुला? ए जिता आहेस ना, मग बावले हलव ना, मेलाच नाही ना उभा उभ्या.
हं. हं. नाही नाही.
मग चंद्र बघतोस काय, काय बघतोस काय आहे? तुला मी काल काय सांगितलं होतं? आपल्या गावात बालवाडीचं उच्चाटन आहे, कोणी दारू खाऊन यायचा नाही बोललो. होय तरी म्हण बोललो ना.
हं, हं, हं. बोलला बोलला
तुला म्हटलं दारू खाऊन येऊ नको, तुला शंभर रुपये दिले, म्हटलं दुकानदार उघडा असेल तर शंभर रुपयाचा फरसाण आण, बोललो की नाही?
बोललो.
आणलंस?
सांगता मी, सांगता मी,
मी काय बोललीलाच नाही यार. शंभर रुपये मी दिले, त्याचा फक्त काय केलं असं सांग फक्त.
मी सांगता
थांबू का जा? अरे नाही बोललीला मी काय. शंभर रुपये तुला दिले, तुला सांगितलं शंभर रुपयाचा फरसाण घेऊन ये. फरसाण कुठं आहे?
तर सांगताय मी
किती वेळ फरसाण झाला असता तयार यावाला.
सांगता.
मी बोलिलाच नाही.
कोण बोललेलं नाही, फक्त तुझीसाठी सगळं थांबलेलं आहे का करून.
तू शंभर रुपये the less,
नाही बोलणार काय सुद्धा मी.
फरसान या सांगितलंस.
सांगा बरोबर आहे.
मी दुकानापर्यंत गेलो,
बघितलंस?
तू पैसे the less, फरसान या सांगितलंस.
अगदी बरोबर. शंभर रुपये दिले होते मी तुला.
मी दुकानावर गेला, तू पैसे the less.
मग काय काय हा बोट जिता आहे ना का तोडायचंय?
जिथं नाही नाही जिथं
मग ह्याचीवर हे पैसे दिले, दुकानावर गेलास, फरसाण आणायला सांगितलं, हा काय मेलाय बोट?
नाही.
मग ह्याचीवर ये ना, मागं काय येतोस परत?
हं.
तो नाही बोलीला आहे, ता नाही बोलीला आहे, तुझीसाठी सगळं थांबलेलं आहे.
अरे बोलिलाच नाही.
हं.
तू फक्त व्यवस्थित सांग, मी शंभर रुपये दिले, फरसाणा नाही सांगितलं.
तू नाही नाही, तू पैसे the less.
मी दिले.
नाही रे, तू पैसे the less.
वेगळं काय आहे ह्याच्या? नाही तुझ्या परमान घे काय ते. मी खुला आहे, समजलास ना? मी खुला, तू घे, शाना तू आहेस. डोलं उघड फक्त, डोला उघड बोटा बोटचा, नाही तर हिरकुटा लावेन कशी उभी.
अरे बोलला नाही रे.
सांग काय ते.
फरसान या सांगितलं, पैसे दिले.
गाणं तयार होईल थोड्या वेळाला.
थोबाड फोन टाकी ना आता.
तू पैसे the less.
भानगड होईल भावकीत, लवकर घे.
फरसान या सांगितलं,
चाल लावतोय.
मी दुकानावर.
अरे ह्याचीवर ये ना, दुकानावर गेला दुकानावर गेला, आता बघत असतं काय म्हणाला आता.
भाषण करतोस की कविता म्हणतोस? हा.
तुला जे पण नसेल तर ता करतोय अभिनय, चालेल? मग सांग लवकर काय ता. लईच पपावला तुझा अभिनय. ह्याचीवर एकदा घे.
तू पैसे the less.
हा चालेल.
फरसान या सांगितलं, मी दुकानावर गेलो.
हा आता मागं नाही यायचं पुढं नाही, ह्याचीवरच सगळी वाक्य घ्यायची, सगळी वाक्य ह्याचीवरच. नाही मागं आला तर मी निघून जाईन.
या गावातली सगळी दुकानं फिरला, सगळी दुकानं फिरला, एक पण दुकानदार उघडा नाही.
शाबास. मग हा मग का रे संपायास?
संपवून बघा नाही रे, सगळ्या दुकानदारांनी कपडे घेतले.
मग काय मर काय झाला?
तू काय म्हणालास?
काय
दुकानदार उघडा असला ते फरसान घेणे.
उघडा म्हणजे फली उघडी, तर सटर असेल तर सटर उघडा, ता कशाला उघडा नागडा बसेल दुकानात?
हम्म. नाही नाही नाही, तसं तू सांगितलंच नाही.
काय तू माणूस आहे काय? त्याच्या सांगितलं नाही मग कसं सांगितलं?
तसं तू तसं तू सांगितलंच नाही रे.
मग कसं सांगितलं?
तू काय म्हणालास? पैसे घे आणि दुकानावर जा, दुकानदार उघडा असला तर फरसान घेऊन ये, असं सांगितलंस ना?
सांगितलं तसंच, पण एवढं शब्दाला जाशील असा वाटला नव्हता. मग तो फरसाण आणलंसच नाही ना?
नाही नाही, फरसान
फरसाण मग पैसे कुठं आहेत?
तू शंभर रुपये the less.
पहिल्यापासून सांगतोय.
नाही नाही, पहिल्यापासून नाही.
मग
त्याची जबाबदारी पडली,
मग काय केली?
ती मला जे पण आहे
मग कोणाला दिली?
ती घेतली आणि सकारामाच्या गुत्त्यावर गेला.
हा आणि
तिथं थोडीशी मारली आणि जबाबदारी त्याच्याकडे दिली आणि इथं आला.
बघितलंस सगळ्या पैशाचा वाटोला करून टाकलं. इथं बसी आहे, ये ये तुझी जबाबदारी कुठनं काढता ती फक्त बघितलं.
संपलं सगळं.
हा बस इथं खाली बस. हा फिर कुत्र्यासारखा गोल.
ठीक बस खाली बस, तुला दाखवता बघ कसं तर हापचाटीत नीट बस. लोकांची जेवण खाऊन आली काय
मला गोरा गोमटा फुकट गेला.
वाट लागली सगळ्या आयुष्याची. अक्कल नाही काडीची, दारू वाईट आहे बोमटून सांगताय सरकार, तरी अक्कल आहे तुला?
सांगतोय ना त्या दारू वाईट आहे.
तुला, मला नव्हे.
काय माणूस आहे. तर मंडळीनो, आमचं सुरेश शेठ पांडुरंग दुडिये यांच्याकडनं या संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे रुपये आलेले, जोरदार टाळ्या होऊ दे. तसंच जनार्दन भाऊ दुडिये यांच्या स्मरणार्थ प्रकाश दुडिये ना हो, हा मग ह्यांच्याकडनं पण दोनशे रुपये आलेले आहेत, जोरदार टाळ्या होऊ दे. धन्यवाद मंडळी, असंच सहकार्य करीत राहा. आता बालवाडीला पत्राच घालून टाकीन म्हणतो. तर आज या बालवाडीच्या उच्चारणाच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या, पण आपल्या गावात बालवाडी नव्हती. मी प्रत्येकाला सांगितलं, म्हटलं आपल्या गावात बालवाडी नसेल तर आपली पोरा म्हटलं मोठी होणार कशी, आपली पोरा शिकणार कशी.
झालं काय रे? ए ए बाबा,
मी प्रत्येक
तुला मगाशी येताना हाक मारायला सांगितली ना रे, लक्षात नाही काय?
म्हटलं आपल्या गावात बालवाडी हा म्हणा, हा सगळा प्रश्न.
तुला सांगितलं जाताना वाटेवर हाक मारून, तू सांगितलं ना आलास मला. काय करणार काय?
हॅलो भाषण चालू, हॅलोच येऊन गप बसणार आहे.
मी त्याच्याशी बोलताय,
होय, पण त्या केवढ्या ताटण भूमिका केवढी तुझी,
तुझा आणि माझा संबंधच नाही, मी त्याच्याशी बोलताय.
कोणाचा संबंध नाही तुझीशी, तू वेगळाच आहे जगात. आम्ही सगळं खुलं, तू शाना कशाला चिडतोस प्रत्येकावर? फक्त म्हटलं वाईट येऊन शांत बस, केवळ कोणावर तू वतारतोस?
भाई
लक्षात आलं ना तुला? प्रत्येक वेळेला ग्रामसभा वाटली ताटण भूमिका काय?
तू मगापासून किती बोलास तुला कळतंय? मी तुला काय बोलला काय?
तू बोललास नाही ह्याची तर
शिस्तीत बोलायचं, आवाज खाली करून बोलायचं, टाकी नाही नाही डाऊन. लवकर पुढे होऊन आटून आटून देऊन सांगितलं ना तुला, आवरायला सांगितलं ना तुला, अजून हात चालू आहे तुझं?
भाई
उगाच प्रेशर वाढवू नको.
आवाज खाली करून बोल, टाकी नाही नाही डाऊन नाही माहित आहे.
पुढं जाऊन करून ठेव म्हणजे काय गडी वाटला तुझा? मी गावचा सेक्रेटरी नाही समजलास ना?
आम्हीच केलेलं आहे, आम्हाला शिकवायचं नाही.
केलेला नाही, कोण होत नव्हता म्हणून मी झाला आहे. दोन दोन वाजेपर्यंत मिटिंगा घेतल्या, कोण होय होता काय?
किती वाजले मिटिंग? मिटिंगाचं तू मला सांगू नकोस. किती वाजता मिटिंग लावली होती हो? ए मिटिंग किती वाजता होती?
तीन वाजता, सहा
हा किती वाजता आलं?
सहा वाजता आलेला.
वाजता
अख्खी वाट काय लोमती तुमची वाट बघत बसायला?
अबं कामावरती म्हणून उशीर,
भाई
काम होते मग आम्ही काय रिकाम ठेवलं फिरता बाई?
पण तीन तास बसून तुमचा सेक्रेटरी कोण झाला? मी झाला की नाही आल्यावर?
कोण होतं? तुम्ही जेव्हा झालो तेव्हा होतं कोण?
तात्याने मी होतो, तात्या अध्यक्ष, मी सेक्रेटरी, विषय संपला,
भाई भाई
सांगून ठेवलं रे जरा.
सगळे गेलं.
असू दे, राहू दे भाई, फंड घे तू जरा.
हट घे काय त्याला सांगितलं लवकर आवरून ठेव, उशीर होतोय उगाच.
तसाच आहे त्या.
कुठं?
तसंच आहे काय?
इथंच आहे.
डोक्यावर बसून ठेवू तुम्ही ठेवला.
तुम्ही आम्ही ना.
पण हा कोण विषय हाताळत नव्हता, म्हणून हा सगळा विषय मी सरकारजवळ मांडला.
ए इकडे बघ, इकडे बघ, हात कोणत्याकडे करतोस?
कोणची पोरा आपली म्हणजे
आपली शेटरीचेरी या नात्याने आपली म्हटलं,
हात कोणच्याकडे करतोस?
तुझ्या पोरांना नाही म्हटलेलं.
ह्याला हात केला ना रे,
हात केला रे, बोलता बोलता केला. हा बघ,
हात कोणच्याकडे करतोस?
भाई
ऐक
दोनदा बघितलं मी, त्याला पण विचारलं हात कोणच्याकडे करतोस तू?
काय हात तेरीला नाही रे, आपली पोरा माझी वेगळी.
आपली पोरा म्हणजे कोणची पोरा?
अरे असं कसं म्हणतोस तू?
असा कसा म्हणजे तुझी पोरा वेगळी, माझी पोरा वेगळी, मग माझ्याकडे हात काय दाखवतोस तू?
होय, मी कुठे तुझ्या बोलता बोलता गेला असं अरे तुझ्या पोरा
हा असा कसा दाखवता?
ए, ए,
माहिती नाही माहिती नाही डाऊन
मानचे मानचे वडिलांचं
असं एक फटका मारणार होता मी, पण घाबरला मी पण.
ए बाबा, या काय म्हणाला तुला?
वा मला म्हणायला चालेल, पण तुला काय म्हणाला ना तर वेल्डिंग होणार नाही.
हम्म.
बस मागं बस इथं.
काय भासना करतोय
भाई,
सेक्रेटरी हात चुकून गेलाय ना,
भाई? काय भाई,
मुला तुम्ही त्याच्या पोरांना काय मेले मान आवाज.
तुझ्या पोराला म्हटला नाही त्या.
मी त्याच्या पोरांना नाही म्हटलेला.
मग नका पण लावला.
तुझा पण हात घाल्यात घालीन नाही माहित आहे.
ऐक रे बा ऐक, तुझ्या पोरांना मी आपलं म्हटलेला नाही. बोलता बोलता फक्त हात गेलाय एवढाच झालेला आहे. मला माझी झेपत नाही, तुझी कशाला आपली म्हणू?
हा
घरचा बायको जरा इकडे काढतोय, मागणं बोलतोय मी.
तू नको वाढवू नको, नको चिवलून टाकल तर केवढं जाड आहेत बघ.
भाई तू शान घे.
तू भाई म्हणतोयस की बाई म्हणतोय?
अरे भाई भाऊ शान घे, शान.
आपली
शिस्तीत भासना करायची.
होय होय बा, मग आटोला होणार आता सगळे.
भाई
कुठ कुठं होता?
भाई तुम्ही शान.
आपले
आपली नको, आपलीवरच नांगोबा बसलेला आहे त्याचा.
मगापासून ऐकत नाही.
अरे होय रे, जरा थांबणार रे. प्रत्येक वेळा नुसता ठेव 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 ठेव, शब्द फुटत नाही आता माझं.
तिकडे बघू नको, सामने बघ.
पुढं काय आहे पण आपल्या गावात सगळ्या सुखसोयी झालेल्या होत्या.
बसतो साहेब खांद्यावर.
मी सगळ्यांना सांगित होतो, आहेस ना,
हाय कान फाडू नको मग झाला.
मी सगळ्यांना सांगित होतो आपल्या गावात जर बालवाडी दिसेल तर आपली प्रत्येकाची स्वतःची पोरा.
अ, बरोबर आहे.
हा बरोबर आहे रे, आता घाबरू नको तू.
अरे भाई भैया बरोबर आहे.
अरे मग हा अगोदर घेतो तर भानगड झाली असती काय?
नाही तर काय.
मला काय माहिती आपलीवर तुझा नांगोबा बसलाय का. तर मी सगळ्यांना सांगित होतो आपल्या गावात बालवाडी नाही, पण आपली प्रत्येकाची स्वतःची पोरा शिकणार कशी. मग हा सगळा विषय मी सरकार जवळ मांडला. सरकारला म्हटलं मी गावचा सेक्रेटरी आहे,
लायकी आहे.
चुलीत घालती.
तुला कल्ली इकडे जल्ली असू दे. सरकारला म्हटलं मी गावचा सेक्रेटरी आहे, आमच्या गावात म्हटलं सगळ्या सोयी झालेल्या आहेत, पण आमच्या गावात प्रत्येकाच्या स्वतःच्या पोरांसाठी बालवाडी नाही आहे, घेताय सगळं. सरकार म्हणाल काळजी करू नकोस, तू गावचा सेक्रेटरी आहेस, पन्नास हजार रुपये काढून सरकारने माझ्या तोंडावर मारला.
तोंड फुटलं नाही का तुझं?
चिल्लर घेऊन बसलं नव्हतं, चक काढून दिली.
हा चक काय असतं तर?
शिकल्यावर कळेल तुला. तर पन्नास हजार रुपयाचा सरकारने चक काढून दिला आणि सांगितलं गावात जा, पन्नास पोरा शोधून करा आणि बालवाडी चालू कर. मंडळी तुम्हाला सांगता का गाव पिंजून काढला, वरल्या वाडीतनं खाल्ल्या वाडीतनं चार दिवस झाले पण पोरा शोधित होतो. शोधून शोधून सत्तेचाळीस पोरा गावली, तीन पोरा कमी पडली.
आपल्याला काय नाही झेपण्यातल्या
नाही नाही, ह्यात काय बोलूच नकोस.
नाही तर नाही, उगाच नको तिथं मोठेपणा कशाला करायचं.
नको नको.
काय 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 म्हणालास?
आपल्याला काय झेपण्यातलं नाही.
आपल्याला म्हणजे अख्ख्या गावावर जबाबदारी आहे. तुला अक्कल आहे? मी मगाशी आपल्या म्हटलं तेव्हा तुझं ह झालं, आणि आता तुला जर आपल्या म्हटलं मी चिडला तर काय करशील तू?
मी माझं सांगितलंय, तू हात दोन तीन वेळा केलास माझ्याकडं, मी हात अजिबात केला नाही तुझ्याकडं.
ह बघ, उगाच तू डोक्यात जाऊ ना. तू प्रत्येक कशा पण
आता हे बरं आपलं तुझा, म्हणजे तुझा तू ऊस आणि याचं तर डांडक.
हा
हा बोलला तेव्हा तुला मिरच्या जमल्या आणि तुझा गोड लागला काय रे? होय.
हा
झिंगेला ह बरं कळतंय.
त्याचं डोलं उघडत नाही पण तोंड चांगला आहे, त्याला सगळं कळतं. लक्षात घे, खुला ठरवू नकोस. त्या म्हणतो ता बरोबर आहे, तुझं तर ह आणि आमचं तर त. मी आपल्या म्हटलं तेव्हा तुला राग आला.
हम्म.
कुठं होता तर?
दांडक्यावर त्या
हा नामक्यावर ना.
दांडक्यावर होतास.
तर सत्तेचाळीस पोरा गावली, तीन पोरा कमी पडली. सरकारने सांगितलं पन्नास पोरा हवीत. मंडळी तुम्हाला सांगता अख्खा गाव पिंजून काढला होता पण पोरा गावत नव्हती. शोधून शोधून सत्तेचाळीस पोरा गावली, तीन पोरा कमी पडली. म्हटलं तीन पोरा जर कमी पडली तर आलेली सगळं पैसे सरकारचं मांग जातील. पोरा शोधत होतो पण तीन पोरा मिळाली नाही.
ए सेक्रेटरी, माझी पकडलीस त्याच्यात?
हा
त्याची पकड आहे, त्याची पकडून टाक पटकन.
काय झालं?
माझी पकडलीस काय?
तुझी पकडली पण तू आता वाईट घरात लाईट घे.
हम्म. कशाला ती?
कशी आली बापसाला विचार मेल्या. त्या मोठ्या शाळेत पहिली तर सातवीपर्यंत प्रत्येक वर्गात तुझा एक एक पोर आहे.
सालच अध्यक्ष आहे मी.
अध्यक्ष आहे म्हणजे सगळी पोरा सातवीपर्यंत तुझीच, प्रत्येक वर्गात एक एक पोर तुझं, सगळा शाळेचा पोषणआहार तुझी पोरा खातात.
अरे सालत पोरात माझी ना, मग खाणार ना तर काय?
होय वाईट जरा थांबव, लाईट घे घरात, विचार बदलेल तुझा काहीतरी.
हम्म.
येस
ए बाबा, ते सिव्हिल वाले पण कंटाळले याला मेल्याला.
बघितलंस, ह्याचीकडे निरोप यायला लागला आता, त्याच्यामुळे तो आवडता घे आता.
ए बाबा काय आवडतं घे मेल्या, त्याची पोरं आहेत म्हणून शाळा तरी उघडी आहे.
काय
होय
अख्ख्या शाळेत दहा पोरं आहेत, ह्याची सात पोरं म्हणून शाळा चालू आहे. तुला इथलं काय झेपणार आहे?
तुझा एक फोटो मास्तरला दे, कारण तुझ्यामुळे त्याची नोकरी टिकून असेल ना.
होय होय बरोबर.
काय होय होय काय मी ले सर बरी चले.
तू तीन पोरांची व्यवस्था करू नको, मी बघन कुठं ती. तर तीन पोरा मंडळी कमी पडली होती. म्हटलं आणायची खैलीकडनं विचार करीत होतो. मग हा सगळा विषय मी तात्याच्या कानावर घातला. तात्याला म्हटलं आपल्या गावात सगळ्या सोयी झालेल्या आहेत, पण बालवाडीची सोय झालेली नव्हती, म्हणून सरकारजवळ विषय मांडला आहे आणि पन्नास पोराची अट सरकारने घातला आणि पन्नास हजार रुपये त्याला. पण तीन पोरा म्हणाला घातला गावला नाही. तात्या म्हणाला काळजी करू नको, तीन पोरांची व्यवस्था मी करता.
कोण तात्या म्हणाला?
स्वतः म्हणाला.
अरे जबरी जबरी.
जबरी डेअरिंग.
अरे बाबा काकूला विचारला काय पण त्या
पाहुण्याची आणणार आहे, लगेच हवी आहेत, एवढा विचारून लगेच काय होण्यातलं नाही.
पाहुण्याची आणणार काय?
तर तात्या म्हणाला तीन पोरांची व्यवस्था मी करता, आज हा बालवाडीचं उच्चाटन तू करून घे. तर आज आमच्या गावचं तात्या गावकर प्रमुख पाहुणं म्हणून येत आहेत, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आमचा तात्या गावकर नमनातला कलाकार माणूस आहे. एखादं चांगलं नमनातलं गाणं नाव म्हणजे कसलं नागिन बिगीन वाजव म्हणजे लोलत येईल बघता कसा. हा, तर आमच्या गावचे तात्या गावकर इथं आलेले असतील, त्यांनी ताबडतोब स्टेजवर यायचं आहे.
अरे आला ए
आमच्या गावचं तात्या गावकर प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत.
वाट द्या वाट द्या.
मी विनंती करतो त्यांनी ताबडतोब स्टेजवर यायचं आहे. आज या बालवाडीच्या उच्चाटनाला आमच्या गावचं तात्या गावकर कुठं आहे कुठं जा
अरे सामने.
काय गावलं का खाजवी तर सुट्टा काय रे?
का मी याला ढोलकी वाजवतो का मांडी खाजवतो गलत नाही.
कुठलं?
तात्या
नमस्कार मंडळी, नमस्कार.
ए मला म्हणताव ना बुस्टर डोस कसा काम करतो बघितलास काय आता?
हा हा नमस्कार मंडळी, नमस्कार.
हम्म, वाट बसून घे आधी.
अजून तुझं व्हायचंच आहे?
प्रमुख पाहुणा आहेस लगेच
अरे लवकर का उभं पाहुणा आला, तुम्हाला कळतं काय?
तू जर ऐक जरा प्रमुख, तुला
तात्या आपल्याला लेट होतोय.
नाही तर काय?
जायचं असेल तर जा, आपला इथे सपलेला आहे मगाशी.
तात्या बैठू मैं.
चल चल चल, हा बैठू बैठू, चल बस. पाहुणा आला, कसं बोलताव तुम्ही त्याची बरोबर?
अरे मी व्यवस्थित बोलतोय, तुम्ही पण ताटर होऊन का जरा उठ,
उठ उठ ए.
जरा बस खाली बस, एकदा उठ,
उठो उठो.
बस खाली बस. पाहुण्याची उठबस झालेली आहे.
होय हो, पण चांगलंच केलं.
हो बरं केलं.
हो गावात आपल्या पाहुणा आला बरोबर की नाही काकानू? उठबस करावी नाही तर उद्या बोलून दाखवाय नको आता. तर म्हणजे आज ह्या बालवाडीच्या उच्चारणाच्या निमित्ताने
वा वा
वा वा वा वा मस्त.
पाठांतर आमच्या गावचं आदरणीय
वा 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 वा
वा वा वा
सन्माननीय
वा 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 वा
वा वा वा
वंदनीय आणि निंदणीय.
वा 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 वा.
हा त्यातला आहे वाईट असतं कळत नाही तुला?
नाही इथे काय
तर नवीन शब्द ऐकल्यामधलं घेऊन बघितलं असू दे.
काय नवीन शब्द?
पहिलं तीन धरून
हा
हा
आदरणीय सन्माननीय वंदनीय असं तात्यागावकर आज प्रमुख पाहुणं म्हणून ह्या बालवाडीच्या उच्चाटनाला आलेले आहेत.
तीन धरून
त्याच्याबद्दल मी काय सोलणार बोलणार,
काय सोनला
काय सोडतोच नाही.
काय बोलणार? आमचं तात्यागावकर मुंबईला कामाला होतं, बालवाडी कुठं होतं? मुंबईला कामाला होतं मिलमध्ये सुपरवायझर म्हणून.
काय होते सुपरवायसर?
होय होय, ता सुपरवायझर बसला मी नट बोल.
होय
कोण तुम्ही?
नटबोल.
गजलीले पण तुम्हाला झाला नाही गेले नटबोल. तर आमचं तात्या गावकर कामाला होतं मिलमध्ये मुंबईला सुपरवायझर म्हणून, पण मिलला टालं लागलं आणि खोट लावून गावात आलं.
तात्या, हे खोट लावून येणं काय?
जाताना कळेल तुम्हाला. तर खोट लावून गावात आले आणि तात्यानं गावची सगळी परिस्थिती बघितला. तात्या म्हणाला गावात आपला आता पहिल्यासारखं काय राहिलेलं नाही, सगळं वाटोलं झालेलं आहे. म्हणजे शेतीवाडी म्हणतो सगळे लोकांनी सोडून टाकली नाही. ही नवीन जवान पोरं आता काय कामधंदा करायला मागत नाही, सगळं मोबाईलमध्ये पैसे कमवायला बघतात, रातभर टीमा लावतात आणि वाटोलं करून घेतात आयुष्य. या म्हणतो मोबाईल म्हणलं सगळ्या गावची परिस्थिती वाईट आली, पोरांची सगळी परिस्थिती वाईट. म्हणजे म्हणाला तर मगाशी तुम्हाला सांगितलं असेल, बाजार वाजार कमी पण मोबाईलवालं माप दिसतात. याच्यातनं पोरांना म्हणतो बाहेर काढायला हवं, ह्या मोबाईलमधनं सगळ्या पोरांना बाहेर काढून काहीतरी उद्योगधंद्याला लागा लागायला हवा, काहीतरी गावात रोजगार आणायला हवा, काहीतरी कंपनी आणायला हवी.
वा.
मग लय डोक्यात तिच्या पेल्याने. तात्या म्हणाला आपण गावात काहीतरी ह्या पोरांसाठी करायचं. आणि आल्या पावली परत मुंबईला गेला, तिची काय ती कंपनी बंद पडली मिल, तेव्हा थोडं पैसे गावलं होतं, त्यातलं पैसे घेतला.